बारामतीमधून जय अजित पवार आता लढण्याचे संकेत मिळत आहेत. रोहित पवार यांच्या अजितदादा कर्जतमधून लढण्याच्या दाव्यानं आता खळबळ उडाली आहे. कर्जत जामखेडमध्ये अजित पवार तर बारामतीमध्ये Jaypawar यांच्या नावाची सध्या नवी चर्चा रंगू लागली आहे. पुढारी न्यूजच्या वृत्ताला अजित पवार यांनी अप्रत्यक्ष दुजोरा सुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून Jaypawar यांच्या लॉन्चिंगची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवार हे बारामतीमधून तयारी करतात अशी सुद्धा चर्चा रंगू लागल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. बारामतीमधून आता जय अजित पवार लढण्याचे संकेत समोर आलेले आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
बारामती विधानसभा निवडणूक लढवण्याची Jaypawar ही निवडणूक लढवतील अशा पद्धतीची शक्यता आपण कालच वर्तवलेली होती, तशी बातमी देखील आपण सांगितली होती आणि याच बातमीला अजित पवार यांनी आज सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. अजित पवारांनी स्वतः असं म्हटलंय की बारामती विधानसभा मी सात आठ वेळा लढलोय, मला आता बारामतीत इंटरेस्ट नाही. तरुणांना संधी देण्याचा जो मुद्दा सध्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून समोर येतोय, अशा अर्थानं जेव्हा अजित पवारांना विचारलं की जय पवारांना संधी देणार का, तेव्हा अजित पवार यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. जर तशी मागणी होत असेल, कार्यकर्ते तसं म्हणत असतील तर जय पवारला संधी देऊया, हे अजित पवारांचं विधान अत्यंत महत्त्वाचं ठरतं, मोठं ठरतं. राजकीय वर्तुळात या अजित पवारांच्या उत्तराला अत्यंत महत्त्व आहे. पुढारी न्यूजचा हा प्रश्न होता की अजित पवारांना, जय पवारांना बारामतीमधून संधी दिली जाणार का? अजित पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यांचे चिरंजीव असलेले Jaypawar हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या फिरतायत आणि अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी Jaypawar घेत असताना पुन्हा एकदा जी चर्चा जोर धरत होती Jaypawar बारामती विधानसभा निवडणूक लढवण्याची, याच प्रश्नावर अजित पवारांनी थेटपणे सांगितलंय की संधी देऊ, पार्लमेंटरी बोर्डावर त्याचा निर्णय होईल, चर्चा होईल, पण सकारात्मक प्रतिक्रिया जी आहे ती अजित पवारांची बघायला मिळालेली आहे. त्यांनी स्वतः असं म्हटलंय, जे वाक्य अंडरलाईन करण्यासारखं आहे की मी सात आठ वेळा लढलो, मला आता बारामतीमध्ये इंटरेस्ट
हो ज्ञानेश्वर, तुम्हाला थोडंसं थांबवते, तर अजित पवार नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात.
तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचं समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना? जय पवारांना
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडे जाऊयात. ज्ञानेश्वर, आताच आपण अजित पवार यांची प्रतिक्रिया पाहिली. आपण जर पाहिलं, जर Jaypawar हे निवडणुकीत उतरले तर ही लढत नेमकी कशी होईल?
अर्थात हाच सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशा पद्धतीचं चित्र बारामतीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवारांचं नाव सध्या चर्चेत आहे. तशी तयारी देखील शरद पवारांच्या सोबत विधानसभा मतदारसंघामध्ये फिरताना युगेंद्र पवारांकडून आपल्याला दिसते. तर दुसरीकडे अजित पवारांचे सुपुत्र Jaypawar हे देखील बारामती विधानसभेच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेताना दिसत आहेत. त्यांचा वावर अधिकचा वाढल्याचं दिसतंय. जय पवारांच्या समर्थकांकडून तशा पद्धतीची मागणी देखील जोर धरताना दिसते आणि हाच प्रश्न जेव्हा अजित पवारांना विचारला गेला तेव्हा त्यांनी देखील अशा पद्धतीची मागणी होत असेल तर पार्लमेंटरी बोर्डावर नक्की याचा विचार करू, जय पवारांना संधी देऊया अशा पद्धतीचं वक्तव्य पुण्यात अजित पवारांनी जनसन्मान यात्रेच्या दरम्यान
हो हो नक्कीच ज्ञानेश्वर, तुम्हाला थोडंसं थांबवते. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे सध्या आपल्यासोबत आहेत. सुनील जी, तुमचं पुढारी न्यूजमध्ये स्वागत. सर्वात आधी अजित पवार नेमकं काय म्हणाले ते आम्ही तुम्हाला आधी ऐकवतोय.
मुद्द्यावरून तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काही लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना? जय पवारांना
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
तटकरेजी, आपण आता नक्की आत्ताच अजित पवार यांची प्रतिक्रिया पाहिली. अजित पवार ज्याप्रमाणे म्हणालेत की जे पार्लमेंटरी बोर्ड ज्याप्रमाणे विचार करेल त्याप्रमाणे आता जय पवार यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे, त्यांचं नाव निश्चित मानलं जाईल का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुका राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे.
हम्म
ही निवडणूक आम्ही mahayuti म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना पक्ष म्हणून दादांच्या नेतृत्वाखालीच आम्हाला ही निवडणूक लढवण्याचं राज्याच्या संसदीय मंडळाने पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. स्वाभाविक ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जात असतो त्याला पक्षाच्या प्रमुखांनी निवडणूक लढणं हे त्याच्यामध्ये अभिप्रेत असतंच. त्याच्यामुळे आज आपल्या काही प्रश्नाच्या वरती उत्तर देत असताना दादा त्या बाबतीमध्ये बोलले आहेत. आज त्यांची भेट होईल. पार्लमेंटरी बोर्डामध्ये चर्चा जरूर होऊ शकते. नेतृत्वाखाली लढल्या जात असल्यामुळे अधिकाधिक जागा आम्हाला महाराष्ट्रामध्ये निवडून आणायच्या आहेत.
हम्म
त्यामुळे दादाने विधानसभेची निवडणूक लढणं हे सर्वांना निश्चितपणाने त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तरी आम्ही त्या विषयावरती चर्चा नक्की त्या ठिकाणी करू.
हो, सुनीलजी नक्कीच तसंच अपेक्षित आहेत.
हॅलो,
मात्र कालच रोहित पवार हे सुद्धा म्हणाले होते की कर्जत जामखेडमधून अजित पवार आता निवडणूक लढू शकतात.
नाही, कोण काय बोलतोय इतर त्याच्याशी मला काय फारसं कर्तव्य नाही, कारण काही सगळीच माणसं दखल घेण्यासारखी आहेत असं मी मानत नाही की त्यांच्या वक्तव्यावरती आम्ही माझ्यासारख्या प्रदेशाध्यक्ष रिॲक्शन त्या ठिकाणी द्याव्यात.
हो, सुनीलजी, मात्र असं म्हणावं लागेल का, हे नक्की आहे का की अजित पवार गट अजित पवारांची राष्ट्रवादी तरुणांना या निवडणुकीमध्ये संधी देणार?
काय काय
म्हणजे असं म्हणावं लागेल का की अजित पवार गट आता या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांना संधी देणार?
हां,
हम्म
नाही, एक तर अजित पवार नाही, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाने मान्यता दिलेला पक्ष आहे.
हम्म
तर हा अजित पवार गट नाही, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. हे मला जरा आपल्यामार्फत मला महाराष्ट्राला निश्चित त्या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे, आता ज्या ज्या वेळेला निवडणूक आपण लढत असतात त्याला तरुणांना संधी देण्याचा विचार त्या ठिकाणी होत असतो. ती एक स्वाभाविक निवडणुकीच्या माध्यमातून पक्ष पक्षाची प्रक्रिया आहे. आणि हा जो काही विषय येईल तो काय कुठला मतदारसंघ नजरेसमोर ठेवून तरुणांना संधी देणं अशा पुरता काय अभिप्रेत नाही. नवीन चेहरे राजकारणामध्ये येत असतात, परंतु नेतृत्व करणारा नेता हा शेवटी नेताच आहे.
हो, नक्की सुनीलजी, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलाय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.